नमस्कार, मी विनया पुंडे, ग्रीन हिल पुणे सातारा रोडवर माझं वेलनेस सेंटर आहे, पुण्यापासून पंचेचाळीस किलोमीटरवर. स्वस्थ भारत मिशन हे स्वयंप्रेरित कार्य मी गेले पंचवीस वर्ष करते आहे, ज्याच्यामध्ये औषधांशिवाय व्याधीमुक्ती हे मुख्य काम आहे. औषधांशिवाय व्याधीमुक्ती करायची असेल तर आपल्याला आहार हेच औषध, योग आणि प्राणायाम ही थेरपी आणि पंचमहाभौतिक चिकित्सा यावर आधारित आपण सात दिवसाचं सहा दिवसाचं आरोग्य शिबीर घेतो ग्रीन हिलला. ग्रीन हिल ही सुंदर रम्य टेकडी आहे आणि त्याच्यावरती सगळी औषधी वनस्पती लावलेल्या आहेत. त्याच्या मधोमध आवळ्याचे वृक्ष आहेत आणि त्याच्या मधोमध बरोबर राहण्याची उत्तम कॉटेजेस केलेली आहेत. राहण्याची सोय चांगली आहे, स्वच्छ आहे. ग्रीन हिलला दर महिन्यामध्ये एक आरोग्य शिबीर घेतलं जातं, ज्यामध्ये ज्यांची औषध गोळ्या सुरू आहेत आणि ज्यांची इच्छा औषध गोळ्यांपासून मुक्ती व्हावी अशी असेल त्या लोकांसाठी सहा दिवसाचं हे निवासी शिबीर असतं. त्यामध्ये पुण्यापासून नेणं आणणं, तिथे राहणं, जेवण खाण म्हणजे डाएट थेरपी, उपचार, योग प्राणायाम आणि मसाज, स्टीम बाथ वगैरे अशा सगळ्या उपचारांच्या सोयी तिथे अवेलेबल आहेत आणि लोकं मस्त येऊन राहतात. गेले पंचवीस वर्ष मी काम करते आणि मला अमेझिंग रिझल्ट्स मिळालेत, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की डायबिटीज, ब्लड प्रेशर, संधिवात किंवा हार्टचे प्रॉब्लेम हे ॲलोपॅथीने बरे होत नाहीत, पण खरं तर हे नॅचरोपॅथीने अगदी व्यवस्थित मुळापासून बरे होऊ शकतात. हे एकच तत्व अजून देखील दुर्दैवाने आपल्याकडे समाजामध्ये रुजलेलं नाही आहे, तर त्याचा अनुभव जरूर घ्यावा आपण. दर महिन्यात एक आरोग्य शिबीर असतं. तसंच ग्रीन हिलला आणखी पण काही ॲक्टिव्हिटीज चालू असतात, जसं दुसऱ्या महि प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी ज्यांना काही आजार नाही आहेत पण जे हेल्थ कॉन्शियस आहेत, जी आपली तरुण पिढी भरपूर मेहनत करते आणि भरपूर यश मिळवते, अशा तरुणांसाठी त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि ते चिरतरुण राहावे म्हणून दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी आपल्याकडे आर्यवर्तन शिबीर घेतलं जातं. हे देखील निवासी आहे. उद्देश असा आहे की काही वेळ तरी आपला निसर्गाच्या सान्निध्यात जावा.
आणि निवांतपण यावं आणि रिलॅक्सेशन व्हावं. तर दुसऱ्या शनिवार रविवारी आर्यवर्तन शिबीर असतं, ज्यामध्ये आपली दिनचर्या नेमकी कशी असायला हवी, आपलं नेमकं कुठे काय चुकतं आहे हे तिथे राहून आपल्या लक्षात येतं आणि मग आपल्या दिनचर्येमध्ये आरोग्य संपूर्ण अशा आपल्याला बदल घडवता येणं सोपं होतं. तर हे दुसऱ्या शनिवार रविवारी आहे. तिसऱ्या शनिवार रविवारी प्रॉस्पॅरिटी प्रोग्रॅम किंवा समृद्धी शिबीर असं असतं, ज्याच्यामध्ये तरुण पिढीला आपले व्यवसाय, स्वतःचे व्यवसाय सुरू करण्यासंबंधी एक्सपर्ट लोक येऊन मार्गदर्शन करतात. सो एंटरप्रिनरशिप प्रोग्राम आहे हा. सो तो आहे तिसऱ्या शनिवार रविवारी. तो देखील निवासी असतो. निवासी ठेवण्याचा उद्देशच मुळी हा आहे की आपल्याला निसर्ग सान्निध्य मिळावं आणि आपली दिनचर्या आपल्याला निसर्गोपचाराप्रमाणे निसर्गानुरूप करा करता यावी, यासाठी आपल्याला काय समजून घेता येईल, यासाठी हे निवासी शिबिरं आहेत. सो तिसऱ्या शनिवार रविवारी प्रॉस्पेरिटी प्रोग्राम आहे किंवा एंटरप्रिनरशिप वर्कशॉप असतो. आणि चौथ्या शनिवार रविवारी गर्भसंस्कार शिबीर. आता गायनॉकॉलॉजिस्ट खूप काळजी घेतात आणि शक्य तितके चांगल्या डिलिव्हरी व्हाव्या असा प्रयत्न चालू असतो, पण नेमके आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये आणि आयुर्वेदामध्ये गर्भसंस्कारावरचा खूपच अभ्यास आणि खूपच प्रमा प्रामाणित अशा असे काही संस्कार पण आहेत. तर ते संस्कारांपासून आपला गर्भ, आपलं बाळ वंचित राहू नये यासाठी आपण प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवार रविवारी गर्भसंस्कार शिबीर घेतलं जातं. ते देखील हजबंड वाईफ म्हणजे नवरा बायको, पती पत्नी किंवा होणारे माता पिता या दोघांसाठी एकत्र असतं आणि म्हणून ते देखील निवासी शिबीर असतं. याच्यामध्ये खूप वेळेला इन्फर्टिलिटीचा विषयही घेतला जातो आणि ज्यांना बाळ बाळाची अपेक्षा असते अशाही पतीपत्नींना, जे माता हो माता पिता होऊ इच्छिणाऱ्या पतीपत्नींसाठी असं आपण चौथ्या महिन्यात बेसिकली आयुर्वेदानुसार काय काय संस्कार आणि काय काय उपचार करता येतात हे जाणून घेण्यासाठी, म्हणजे प्रत्यक्ष उपचारही होतातच, तर त्यासाठी आपलं गर्भसंस्कार शिबीर असतं. तर अशा तऱ्हेने हे ग्रीन हिलमध्ये प्रत्येक शनिवार रविवारी ही अतिशय चांगल्या प्रकारे समाजातले एक्सपर्ट्स येऊन आणि चांगली शिबिरं घेतली जातात. तर आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल तर माझा फोन नंबर आलाच आहे, आपण माझ्याशी कधीही फोनवरून संपर्क साधू शकता आणि आपलं स्वागतच आहे.